सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 26 ऑगस्टला श्री कृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. आपल्या बाळ गोपाळाचा म्हणजे श्रीकृष्णाचा जन्मदिवस आहे. या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरात या 5 वस्तूंपैकी ही एक वस्तू आपल्या घरात नक्की आणायची आहे. धनधान्याच्या राशी लागतील, 7 जन्मांचं दारिद्र्य दूर होईल, त्या घरात लक्ष्मी नारायणाचा अखंड वास राहील, कृपा आशीर्वाद मिळेल आणि आपलं घर गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. तर कोणत्या या 5 गोष्टी आपल्याला यातून एक तरी वस्तू आपल्या घरात नक्की आणायची आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जरी या वस्तू आणल्या तुम्ही तरीही चालेल. तर कोणत्या वस्तू आणायच्या आहेत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही आपलं सर्वांचं आहे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर पहिली वस्तू आपल्याला आणायची आहे ती म्हणजे गाय वासराची मूर्ती. वासरू आपल्या गाईचं, आपल्या आईचं दूध पितं आहे. दुग्ध गाय आपल्याला घरात आणायची आहे, दूध पिणारं वासरू आणि ती गाय आपल्याला अशी मूर्ती आणायची आहे. तुम्ही कुठलीही मूर्ती आणू शकता. अगदी लहानशी पितळाची मूर्ती आणली तुम्ही आणि देवघरात आपल्याला त्या वस्तू आणून आपल्या देवघरात किंवा आपल्या घरात स्थापन करायच्या आहे. नुसत्या आणून ठेवायच्या नाही, तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाजवळ त्या स्थापन करायच्या आहे आणि त्यांची पूजासुद्धा बाळकृष्णाबरोबर आपल्याला त्या दिवशी करायची आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल कशी गाईचं दूध पिता आहे, तिचं बाळ वासरू, अशी मूर्ती आणायची आहे. आपलं घर गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. आपण आपल्या लेकरांना म्हणजे मुलींना जसं सासरी जाताना कुठलीही आई वडील असू दे, आई असू दे, नेहमी एक आशीर्वाद देत राहतात, तो म्हणजे तुझ्या घरात कायम दूध ओतू जाऊ दे, असं कुठलीही आई वडील आशीर्वाद देत राहतात. या आशीर्वादाबद्दल सुद्धा एक छान अर्थ असतो, म्हणजे त्या घरात, त्या मुलीच्या घरात, त्यांच्या मुलीच्या घरात कधीही दुधा तुपाला कमी पडू नये असा या आशीर्वादाचा अर्थ असतो. आणि ही गाय आणि वासराची मूर्ती जर तुम्ही घरात आणली तर तुमच्या घरात धनधान्याला, पैशा अडक्याला आणि दुधा तुपाला कसलीच कमी पडणार नाही आणि ते घर गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. त्या घराचं गोकुळ नक्कीच होईल. ज्यांना संतती प्राप्ती होत नाही त्यांनी मी म्हणेल या दिवशी नक्की ही गाय वासराची वासरू आपल्या गाईचं आईचं दूध पित आहे अशी एक छानशी मूर्ती बघून नक्की आणा. पितळाची आणली आणि तुम्ही देवघरात कायमस्वरूपी स्थापन केली. या गोकुळ अष्टमीला चौथा श्रावणी सोमवारसुद्धा आलेला आहे. अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. छान अशी मूर्ती घेऊन या आणि आपल्या देवघरात स्थापन करा. आपल्या बाळकृष्णाची जेव्हा तुम्ही पूजा कराल रात्री 12 वाजता या मूर्तीची सुद्धा तुम्हीच तुमची स्थापना केली, बाप्पा देवघरात किंवा बाळकृष्णाजवळ तरीही चालेल. ही मूर्ती तुम्ही देवघरातच नाही तर तुमच्या हॉलमध्ये सुद्धा ठेवू शकता. अगदी तुम्ही बेडरूममध्ये ठेवली तरी काहीही हरकत नाही. ही मूर्ती आपल्या घरात नक्की आणा. तुमचं घर बघा किती छान, अगदी सोन्यासारखं होईल. तुमच्या घरात दुधा तुपाला कसलीच कमी राहणार नाही. आणि ज्या घरात ही गाय वासराची मूर्ती असते तिथं लक्ष्मी नारायण साक्षात वास करतात, अखंड आशीर्वाद असतो. अशा घरात कशाला कमी राहत नाही. लक्ष्मी माता तर आनंदाने तुमच्या घरात येईल आणि अखंड वास करेल. आता दुसरी वस्तू ती म्हणजे मोर पीस. बाळकृष्णाला, श्री हरी विष्णूंना प्रिय आहे ते म्हणजे मोर पीस. ज्या घरात मोर पीस असतात त्या घरात नकारात्मकता नावाला सुद्धा टिकत नाही. तुमच्या घरात वास्तूत काही दोष असतील तर मी म्हणेल ह्या आपल्याला 26 तारखेच्या आतच तुम्ही हे मोर पीस 1 आणा, 5 आणा, 7 आणा, 11 आणा अशी गड्डी करून तुम्ही मोर पिसांची जास्तीत जास्त मोरपीस तुमच्या देवघरात ठेवा किंवा तुमचे जेवढे रूम असतील बेडरूममध्ये सुद्धा पती पत्नीच्या फोटोवर जरी तुम्ही मोरपीस लावले, तुमच्या घरातील गोडावा, तुमच्या पती पत्नीतील नात्यातील दुरावा सुद्धा दूर होईल आणि गोडावा निर्माण होईल. तुमच्या पती पत्नीमधील वादविवाद दूर होईल. तुम्ही जर तुमच्या घरात नकारात्मकता वातावरण वाटत असेल, तुम्हाला पॉझिटिव्ह वाटत नसेल तर काय करायचं, या दिवशी मोरपीस आणा आणि रात्री बाळकृष्णाच्या जन्मवेळी आपल्या मुख्य दारावर 2, 5, 7, 11 असे मोरपीस गड्डी करून असे एकत्रित करून छान असे लावून द्यायचे आहे मुख्य दाराशी. कधीच तुमच्या घरात नावाला नकारात्मकता शिरू शकणार नाही, घुसणार नाही आणि तुमचं वाईट करू शकणार नाही. कोणती शत्रुपीडा असेल, वाईट करण्याचा हेतू असेल त्यांचा, तर हे मोरपीस नक्की आणा. मुलं अभ्यास करत नसतील, मुलांच्या स्टडी टेबलच्या वरती सुद्धा 2 मोरपीस नक्की चिटकवून द्यायचे आहे आईने. आणि हा उपाय तुम्हाला कधी करायचा तर बाळकृष्णाचा जन्म दिवशी म्हणजे श्रीकृष्ण अष्टमीलाच करायचा आहे. नक्की हे मोरपीस घेऊन या. 1 आणा, 5 आणा, 7 आणा, 11 आणा असं विषम संख्यांमध्ये तुम्हाला मोरपीस आणायचे आहे. पती पत्नीमध्ये दुरावा असेल तर मोरपीस तुमच्या बेडरूममध्ये नक्की 1 तरी किंवा 2 तरी मोरपीस नक्की लावून द्या. मोरपीस नक्की आणा. जन्माष्टमी आहे, श्रीकृष्णांचा आशीर्वाद आपल्या घरात येईल आणि माता लक्ष्मी अखंड वास करेल. तिसरी वस्तू म्हणजे बासुरी. लाकडाची आणा किंवा एखाद्या धातूची आणली तरीही चालेल. जिथं बासुरी तिथं श्रीकृष्ण, माता लक्ष्मी, राधाकृष्ण वास करतात असं म्हटलेलं आहे. म्हणून आपल्या घरात एक तरी बासुरी ही हवीच. तुम्ही देवघरात जरी ठेवली तरीही चालेल, पण या बाळगोपाळाच्या जन्मदिवशी नक्की एक बासुरी घेऊन या.
आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीला या बासुरीची सुद्धा पूजा करा. त्या बासुरीवर एक मोरपीस नक्की ठेवा आणि त्यांची पूजा करायची आहे. तुमच्याकडं पाळणा असेल बाळकृष्णाचा, तुम्ही त्या दिवशी पाळणा हलवणार, बाळाला म्हणजे बाळकृष्णाला त्यात ठेवणार आणि पाळणा हलवणार. तिथं ही बासुरी 1-2 मोरपीस नक्की ठेवायचे आहे. बघा किती छान तुम्हाला चमत्कारिक बदल तुमच्या घरात येईल, आनंददायी वातावरण होईल, तुमचे बाळ गोपाळ नक्की सुखी राहतील, त्यांची प्रगती होईल. मुलांना कधीतरी दृष्ट वगैरे लागते, मग ही बासुरी मुलांच्या हातात देत जा, 5 मिनटं का होईना देत जा. बघा मुलं किती खुश होतात. अगदी लहान मुलांच्या हातात बासुरी दिली ते सुद्धा खुश होतात आणि त्यांना बघून आपण आई वडील सुद्धा खुश होत असतो. म्हणून बासुरी न विसरता नक्की आणायची आहे. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे गंधगोळी. गंधगोळी, चंदन, गंगाजल हे खूप पवित्र वस्तू आहे. ह्या वस्तू आपल्या घरात अवश्य आणायच्याच आहे आणि त्या वस्तू जर तुम्ही या जन्माष्टमीला आणून घरात आणल्या आणि त्याचा वापर करून बाळकृष्णांची पूजा केली, या दिवशी संपूर्ण घरात गंगाजल, गोमूत्र, थोडीशी हळद अशा वस्तू आपल्या घरात शिंपडायच्या आहे पाण्यात टाकून. नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. गंधगोळी ती घसून घ्यायची आणि देवाला बाळकृष्णाला याचा तिलक करायचा आहे. थोडीशी हळद टाकायची त्या गंधगोळीत आणि त्याचा तिलक आपल्याला बाळकृष्णाला करायचा आहे. रात्री 12 वाजता हा तिलक करा, अभिषेक घाला, तिलक करा. बघा इतका सोन्यासारखा दिवस आहे. सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला. म्हणून या दिवशी गंधगोळी आणि आपल्या घरात गंगाजल नक्की आणा. पूजेच्या साहित्याच्या दुकानात या सर्व वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी नक्की मिळून जातील. तुम्ही स्वामी केंद्रात जात असाल तिथं नक्कीच अशा वस्तू तुम्हाला मिळून जातील, चौकशी करा तिथं. पाचवी वस्तू ती म्हणजे श्री कृष्ण प्रिय विष्णू प्रिया, ती म्हणजे तुळस. तुमच्या घरात जरी आधीची तुळस असेल तरी मी म्हणेल या दिवशी एक तुळशीचं रोप तरी नक्की सर्व महिलांनी लावा. लक्ष्मी पावेल तुम्हाला, लक्ष्मी नारायण अतिशय प्रसन्न राहतील तुमच्या घरात. नक्की एक तुळशीचं रोप लावायचं आहे. या दिवशी चुकून सुद्धा आपल्या घरातली तुळस तोडू नका. उलट आपण एखादी तुळस लावायची आहे, एक तरी तुळस या दिवशी आपल्या घरात लावायचीच आहे. भरपूर तुळशीचे रोपं असले तरी एक तुळशीचं रोप लावा, काहीही कमी पडणार नाही. खूप खूप छान अनुभव येईल. श्रीकृष्ण प्रिय आहे, विष्णू प्रिय आहे ही तुळस आणि साक्षात लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे हे तुळस. म्हणून तुळशीचं रोप एक तरी आणून आपल्या दारात नक्की लावा. तुम्हाला लावायची इच्छा असेल तर 2 दिवस थांबा. 26 तारखेला कृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. या दिवशी सकाळी लावा, संध्याकाळच्या आत आपल्याला तुळशीचं रोप आपल्या घरात लावायचं आहे, कारण आपण हिंदू शास्त्रानुसार आपण संध्याकाळी कुठल्याच झाडाला, पानाला, फुलाला आपण हात लावत नाही, आपण तोडत नाही किंवा लावत पण नाही. म्हणून आपल्याला तुळस लावायची आहे तर ती किमान संध्याकाळी 5 वाजेच्या आतच आपल्या दारात तुळस लावायची आहे, अंगणात तुळस लावायची आहे. आता या 5 वस्तूंपैकी मी तुम्हाला 5 वस्तू, विष्णुप्रिय वस्तू, श्रीकृष्णप्रिय वस्तू, माता लक्ष्मीप्रिय वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. या वस्तूंपैकी एक तरी वस्तू आपल्या घरात महिलांनो नक्की आणा. तुमचं घराचं गोकुळ होईल, तुमच्या मुलांची इतकी प्रगती होईल, कोणी कितीही प्रगती थांबवायचा प्रयत्न करू दे, कितीही नजर दोष लावू दे, पण तुमच्या घराला आणि तुमच्या मुलांना तर मात्र कधीही दृष्ट लागणार नाही. तुमच्या घराची, संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल आणि अशा घरात माता लक्ष्मीसह श्री हरी विष्णू अत्यंत आनंदाने वास करतात.